सुगरण होण्यासाठी काही खास 40 किचन टिप्स. नंबर 1, घरात किंवा स्वयंपाकघरात मोरपिसं ठेवल्यास पाली कायमच्या नाहीशा होतात. टीप नंबर 2, मिक्सरची पाती धारदार ठेवण्यासाठी महिन्यातून किमान एकदा तरी मिक्सरमध्ये साधे मीठ ग्राइंड करावे. यामुळे मिक्सरची पाती धारदार होण्यास मदत होते. टीप नंबर 3, घरांच्या सगळ्या कोपऱ्यात बोरिंग ॲसिडची पावडर टाकून ठेवल्यास मुंग्या आणि झुरळे होत नाहीत किंवा येणारसुद्धा नाही. टीप नंबर 4, पाणी किंवा दूध उकळत असताना भांड्यातून बाहेर येते, तर अशावेळी भांड्यावर लाकडी चमचा आडवा ठेवावा. अशाने उकळते पाणी किंवा दूध बाहेर येणार नाही. टीप नंबर 5, तुमच्या घरात जर वारंवार उंदीर येत असतील किंवा उंदीर झाले असतील तर त्यांच्या येणाऱ्या जाणाऱ्या वाटेवर लाल मिरची पावडर घाला, त्यामुळे उंदीर येणे बंद होईल. टीप नंबर 6, आरसा स्वच्छ राहण्यासाठी कापसावर स्पिरिट घेऊन त्याने आरसा पुसावा, त्यामुळे आरसा स्वच्छ होतो. टीप नंबर 7, पांढरे कपडे धुताना लिंबाच्या रसाचा वापर करावा, यामुळे पांढरे कपडे स्वच्छ होण्यास मदत होते. टीप नंबर 8, ज्या कपड्याला च्युइंगम चिटकलेले आहे तो कपडा 1 तास फ्रीजमध्ये ठेवावा आणि त्यानंतर चिटकलेले च्युइंगम हाताने काढावे, सहज निघते. टीप नंबर 9, कपड्यांवरील शाईचे डाग घालवण्यासाठी डाग लागलेल्या ठिकाणी टूथपेस्ट लावावी. आता ती टूथपेस्ट पूर्णपणे सुकू द्यावी, त्यानंतर ते कापड स्वच्छ धुवून टाकावेत. अशाने शाईचे डाग सहज निघतात. टीप नंबर 10, इडली, डोसा किंवा आप्पे करत असताना डाळ तांदळासोबत अर्धी वाटी सोयाबीन भिजवा आणि ते वाटून घाला, यामुळे पदार्थातील पोषणमूल्य वाढतात. टीप नंबर 11, चहा करताना खिसलेलं आलं शेवटी घातल्यास त्याचा स्वाद अधिक चांगला लागतो. टीप नंबर 12, अननसचा शिरा करताना त्याचे तुकडे साखरेत शिजवून मगच शिऱ्यात घाला, त्यामुळे शिऱ्याला अननसाचा आंबटपणा येत नाही. टीप नंबर 13, नेहमी कणिक भिजवताना अर्ध पाणी किंवा अर्ध दूध घातल्यास पोळ्या अधिक मऊ चविष्ट होतात, तसेच रंग देखील चांगला येतो. टीप नंबर 14, ढोकळा छान नरम व्हावा यासाठी त्यामध्ये साखरेऐवजी तुम्ही साखरेचं पाणी घालावे, म्हणजे ढोकळा छान नरम स्पॉन्जी तयार होतो. टीप नंबर 15, नेहमी पुऱ्या करत असताना पिठामध्ये 2 चमचे बेसन घातल्यास पुऱ्यांना रंग छान येतो आणि चव देखील चांगली येते. टीप नंबर 16, जर तुम्हाला नारळाचे समान 2 भाग करायचे असतील तर त्यावर आपले बोट ठेवून जिथे तोडायचे आहे तिथे बोट ठेवावे आणि नंतर जोराने आपटावे, नारळ तिथूनच तुटेल. टीप नंबर 17, मिसळपाव करताना फोडणीनंतर मिसळीच्या रश्श्यावर तर्री आणण्यासाठी फोडणीमध्ये चिमूटभर साखर घातली की रश्श्याला तेलाचा तवंग छान येतो.
टीप नंबर 18, भाजलेल्या शेंगदाण्याची साली काढू नयेत, सालासकटच कूट करावे. सालामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात जे की हृदयासाठी खूपच चांगले असतात. टीप नंबर 20, आप्पे करताना आप्पेच्या पिठात अंडी घातल्यास आप्पे टम्म फुगतात आणि आप्पे आप्पे पात्राला सुद्धा चिटकत नाही. टीप नंबर 21, दुधावर चांगली साय येण्यासाठी दूध कायम मंद आचेवरच तापवा. दूध चांगलं तापवल्यावर ते पूर्णपणे थंड होऊ द्या आणि नंतरच फ्रीजमध्ये 4 ते 5 तास ठेवा. यामुळे साईचा थर अजून छान जाड तयार होतो. टीप नंबर 22, टोमॅटो जास्त पिकले असतील तर टोमॅटो थोडा वेळ बर्फाच्या पाण्यात ठेवावे, त्यामुळे टोमॅटो आपोआप कडक होतील. टीप नंबर 23, डाळ किंवा तांदळामध्ये कडुनिंब घातल्यास त्याला कीड अजिबात लागत नाही. टीप नंबर 24, डाळ शिजवताना त्यामध्ये थोडीशी हळद आणि 1 चमचा शेंगदाण्याचं तेल टाकावे, यामुळे डाळ पटकन शिजते आणि स्वाद पण छान येतो. टीप नंबर 25, लसणाच्या पाकळ्या थोड्या गरम केल्यास त्याची साल पटकन निघते आणि यामुळे लसूण पटकन सोलला जातो. टीप नंबर 26, सुकं खोबरं नेहमी तुरीच्या डाळीत ठेवावे, यामुळे खोबरं काळं पडत नाही किंवा खराबसुद्धा होत नाही. टीप नंबर 27, बटाटे झटपट उकडण्याकरता बटाट्यामध्ये चिमूटभर हळद घालावी, म्हणजे बटाटे झटपट उकडतात. टीप नंबर 28, हाताला किंवा पाटावरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जाण्यासाठी त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावा, म्हणजे मसाल्याचा वास बिलकुल राहणार नाही. टीप नंबर 29, बासुंदीसाठी दूध तापवताना किंवा दूध आटवत असताना पातेल्याच्या तळाशी एखादी स्वच्छ वाटी किंवा एखादी प्लेट ठेवावी, म्हणजे चमच्याने वरच्यावर दूध ढवळले तरी वाटी आतल्या आत फिरत राहते आणि दूध तळाशी लागत नाही किंवा करपतसुद्धा नाही. टीप नंबर 30, जास्तीचं आले आणले असल्यास कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा हे आले वापरू शकता, याने आले खराबसुद्धा होत नाही. टीप नंबर 31, साबुदाणा खिचडी लुसलुशीत होण्यासाठी ती अर्धवट शिजल्यावर त्यात 2 चमचे दूध घालावे, अशाने खिचडी मऊसूत लुसलुशीत तयार होते. टीप नंबर 32, नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळी चव येते, त्यायोगे पालकही खाल्ला जातो. टीप नंबर 33, गरमागरम इडली इडलीच्या पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, त्यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात. टीप नंबर 34, साखर मुंग्यांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी साखरेच्या भरणीत 4 ते 5 लवंगा वरच ठेवाव्यात, म्हणजे साखरेमध्ये मुंग्या बिलकुल होणार नाहीत. टीप नंबर 35, गाजर, टोमॅटो, मुळा, काकडी किंवा बीट मऊ किंवा शिळे झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवाव्यात, याने सकाळी ह्या भाज्या टवटवीत होतात.
टीप नंबर 36, किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासावा, म्हणजे डाग सहज निघतात. टीप नंबर 37, खीर बनवत असताना त्यामुळे 2 चमचे तुपात रवा भाजून टाकावा, त्यामुळे खीर छान दाटसर बनते, शिवाय खीर चवीलासुद्धा छान लागते. टीप नंबर 38, मळलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवायची असल्यास कणकेला वरून तूप लावून कणिक फ्रीजमध्ये ठेवावी, म्हणजे कणिक ताजी राहते किंवा कणिक काळीसुद्धा पडत नाही. टीप नंबर 39, इडलीच्या पिठामध्ये 10 मिनटं पोहे भिजवून वाटून घातल्यावर इडल्या छान मऊसूत लुसलुशीत नरम तयार होतात. तर तुम्हाला माझ्या आजच्या या महत्त्वपूर्ण टिप्स कशा वाटल्या हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.